soup आपलं छान उकळलेलं आहे. आपलं मस्त असं क्रीमी मेथी दुधीचं soup तयार झालंय. ते मी आता soup बाउलमध्ये काढते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व आजारांवर गुणकारी असं पचायला हलकं मेथी आणि दुधीचं soup करून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्व आजारांवर गुणकारी विटामिन्स, मिनरल्स आणि प्रोटीनयुक्त soup आपण बनवतोय. त्यासाठी मी पाव किलो दुधी असा कट करून घेतलाय, तो मी कुकरमध्ये घालते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक छोटा कांदा कट करून आपल्याला घालायचा आहे. इथे मी एक मोठं लसणाची पाकळी घालते, छोटीशी मिरची घालते आणि 2 छोटे आल्याचे तुकडे घालते. त्याचबरोबर ही 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ दाटसरपणा सूपला येण्यासाठी आपण यामध्ये घालायची आहे. आणि आता शिजण्यासाठी ह्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये शिजवलेलं दुधीचं मिश्रण मी थंड करून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये घालते आणि ह्याची बारीक पेस्ट करून घेते. अशा प्रकारे मी याची स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी घालूया. इथे मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यात मी अर्धा चमचा साजूक तूप घालते. हे थोडं आपल्याला गरम करून घ्यायचंय आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण मी बारीक चिरून घेतलंय ते घालायचंय. 2 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये ही मेथीची पानं आपल्याला घालायची आहेत आणि ही आता थोडी परतून घ्यायची आहेत. ही लसणाच्या मध्ये व्यवस्थित आपल्याला छान परतायची आहे. ती थोडी परतून झाली की यामध्ये अगदी थोडीशी आपल्याला हळद पावडर घालायची आहे. आणि आता ह्यामध्ये हे जे soup आपण मिश्रण पेस्ट करून घेतलं होतं ते घालायचं. त्याचबरोबर आपल्याला थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जेवढं दाट आपल्याला soup हवं आहे तेवढं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जेवढं दाट आपल्याला soup पाहिजे आहे तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा किती छान क्रीमी असं soup आपल्याला दिसतंय. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर थोडी मिरी पावडर घालायची आहे आणि भाजलेली जिऱ्याची पावडर घालायची आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे soup डायबिटीजमध्ये तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, पचनाच्या विकारांसाठी, वजन कमी करण्यासाठी, अंगदुखी कमी करण्यासाठी फार गुणकारी आहे. त्याचबरोबर डिलिव्हरी झाल्यावर बाळंतीण बाईसाठी तर फारच लाभकारक आहे. soup आपलं छान उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. हे मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपलं soup तयार आहे. आता मी हे soup बाउलमध्ये काढून घेते. आपलं मस्त असं क्रीमी मेथी दुधीचं soup तयार झालंय. ते मी आता soup बाउलमध्ये काढते. तर मित्रांनो, कशी वाटली ही रेसिपी? ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.